ऐकतायत लोक. आणि म्हणून मग मी इथे वेळेवरती पोचू शकलो. सहसा जी मी गोष्ट कधीच करत नाही ती मला आज इथे सभेला येताना मला करावी लागली, ते म्हणजे सगळे सिग्नल तोडत यावं लागलं. आणि म्हणून मी आज इथे आपल्यासमोर मी येऊ शकलो, वेळेत येऊ शकलो. एक तर या सगळ्या निवडणूक आयोगाने हातामध्ये दिलाय मुळात वेळ कमी, चौदा पंधरा दिवस दिले आणि चौदा पंधरा दिवसात एवढ्या सगळ्या सभा आटपायच्या कशा? सगळ्या ठिकाणी पोहोचणंच अशक्य आहे. अहो, मुंबईतल्या मुंबईत पोहोचता नाही येत आहे, महाराष्ट्रात कुठे पोहोचायचं? पण आज ही विधानसभेची निवडणूक लागली आहे. माझा बराच काळ या भागात गेला सामनामुळे. मी आता आतमध्ये ज्यावेळेला येत होतो त्यावेळेला ज्याला आपण ज्याला आपण फ्लॅशबॅक म्हणतो ना, फ्लॅशबॅक, असे फ्लॅशबॅक मला येत होते. ती इमारत आहे कुठे इथे? अ मागे. काय योगायोग असेल मला कल्पना नाही या सगळ्या गोष्टींचा. पण जे पहिलं साप्ताहिक जे काढलं माननीय बाळासाहेबांनी आणि माझ्या वडिलांनी मिळून, मार्मिक, त्याचा त्याचा प्रेस जिकडे तो छापला जायचा तो देखील इकडे या प्रभादेवी इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये. म्हणजे ज्या मार्मिकमधनं शिवसेना निर्माण झाली आणि शिवसेना निर्माण झाल्यानंतर त्याच्यातनं सामना निर्माण झाला, तो देखील प्रभादेवीमध्ये झाला. हा संपूर्ण भाग हा थोडासा मला जुन्या आठवणी सगळ्या उजळायला लावतो. म्हणजे आमच्या घरामध्ये एकोणीसशे बावीस साली माझ्या आजोबांनी पहिलं काय म्हणू म्हणतो त्याला, महिन्याला निघतं ते मासिक आणि पंधरा दिवसाला निघतं ते काय पाक्षिक, आणि ते पहिलं सुरू केलं, त्याचं नाव होतं प्रबोधन.
म्हणजे केशव सीताराम ठाकरे यांचं प्रबोधन नावाचं स-, पाक्षिक सुरू झालं आणि मग माझ्या आजोबांना लोक प्रबोधनकार म्हणून ओळखू लागले. पत्रकारिता, व्यंगचित्रकारिता, चित्रकारिता या सगळ्या गोष्टी माझ्या घरामध्ये मी पाहत आलो. आजोबांनी प्रबोधन नावाचं पाक्षिक सुरू केलं आणि त्याच्यानंतर एकोणीसशे साठ साली या इथेच दादरमध्येच साप्ताहिक सुरू झालं मार्मिक. त्याच्या अगोदरचा संयुक्त महाराष्ट्राचा सगळा काळ, त्या संयुक्त महाराष्ट्राच्या काळामध्ये आचार्य अत्रेंची दोन वर्तमानपत्र होती, एक मराठा आणि एक नवयुग. आणि मराठामध्ये माननीय बाळासाहेब व्यंगचित्र करत आणि नवयुगमध्ये माझे वडील श्रीकांत ठाकरे हे व्यंगचित्र करत. हा सगळा अख्खा इतिहास करत करत मार्मिकची स्थापना झाली, मार्मिक सुरू झाला. आणि मार्मिक सुरू झाल्यानंतर मग त्याच्यातनं एके दिवशी मराठी माणसावरती अन्याय होतोय, म्हणजे त्याच्यामध्ये सदर असायचं, वाचा आणि थंड बसा, याद्या यायच्या त्याच्यामध्ये की मराठी माणसाला कसं डावललं गेलं आणि इतर दाक्षिणात्य कसे येत आहेत आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी कशा होत आहेत. आणि त्याचं फक्त सदराचं नाव होतं वाचा आणि थंड बसा. आणि मग हळूहळू हळूहळू या गोष्टीला सुरुवात झाली आणि मग सुरू झालं वाचा आणि उठा. आणि मग त्याच्यातनं एके दिवशी माझ्या आजोबांनी माननीय बाळासाहेबांना विचारलं की भाषण देत फिरतोय सगळीकडे, याला काय आकार बिकार काय देणारच की नाही? माननीय बाळासाहेबांनी सांगितलं की द्यायची इच्छा आहे, परंतु अजून मला समजत नाही आहे काय ते, काय करायचं, नाव काय ठरवलंय, म्हणजे अजून डोक्यात काही नाव नाही आहे. मी सांगतो नाव काय द्यायचं, त्याचं नाव द्यायचं शिवसेना. आणि याच्यातनं एक संघटना उभी राहिली, संघटनेचा पक्ष उभा राहिला. आणि मग मी त्याच आम्ही त्या मुशीमधनं सगळे आम्ही देखील उभे राहिलो. आणि मग मी एक व्यंगचित्रकार म्हणून माझी मार्मिकमध्ये सुरुवात झाली.
मग मी त्याला खरं तर शाळा आणि कॉलेजच्या मध्ये असा असा होतो, म्हणजे दा नववी दहावीतली गोष्ट असेल, आणि तेव्हा मी सगळी सुरुवात केली मार्मिकमध्ये व्यंगचित्र करायला. आणि त्या सगळ्या लहानपणापासूनच्या सगळ्या संस्कारातनं त्याच्यातनं मला राजकारण समजायला लागलं, त्याच्यामधनं मला महाराष्ट्र समजायला लागलं. त्याच्यानंतर माझ्या आजोबांची पुस्तकं, सगळे मार्मिक आणि सगळं वाचत असताना, इतरांचे लेख वाचत असताना महाराष्ट्राबद्दलचं प्रेम, महाराष्ट्राचा त्याग, महाराष्ट्र किती मोठा आहे, महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्राचा स्वाभिमान, या सगळ्या गोष्टी मला त्याच्यातनं समजायला लागल्या. आणि मग एकोणीसशे पंच्याऐंशी साली माननीय बाळासाहेबांनी आणि माझ्या वडिलांनी व्यंगचित्र करायचं बंद केलं आणि त्याच्यानंतर संपूर्ण व्यंगचित्राची जबाबदारी माझ्यावरती येऊन पडली. मग अठ्ठ्याऐंशी साली मला असं वाटतं की सामना आला, तोपर्यंत मी दोन वर्ष मार्मिक आणि लोकसत्तेमध्ये फ्रीलान्सर म्हणून काम केलं. मार्मिकमध्ये होतोच, लोकसत्तेत फ्रीलान्सर म्हणून काम केलं. आणि मग सामना आला, मग सामनामध्ये व्यंगचित्र सगळी सुरू झाली माझी. खूप आनंदाचा मजेशीर काळ होता सगळा तो. हे सगळं हे सगळं मी आत्ता तुम्हाला सगळं उभं करण्यासाठी, सांगण्यासाठी, एवढ्यासाठीच मला आज मी माझ्या मनात विचार आला या गोष्टींचा. या सगळ्या गोष्टींची सुरुवात केली माझ्या आजोबांनी, प्रबोधनकार ठाकरेंनी. त्याच्यानंतर मग माननीय बाळासाहेब, माझे वडील श्रीकांत ठाकरे, मग आम्ही सर्व. आणि ज्या दादर माहीम प्रभादेवी मतदारसंघामध्ये मार्मिकची सुरुवात झाली, शिवसेनेची सुरुवात झाली, सामनाची सुरुवात झाली, इतक्या लोकांना आजपर्यंत आमदार म्हणून सगळेजण निवडून गेले, निवडून आणले, सगळ्या गोष्टी झाल्या. मी मला असं आठवतं, मी एकोणीसशे पंच्याण्णव साली ज्या निवडणुका पंच्याण्णवला झाल्या, माझ्या महाराष्ट्रभर जवळपास एकशे पंच्याहत्तर सभा झाल्या होत्या. अनेकांसाठी सभा झाल्या होत्या, त्यातल्या एकासाठी इथे पण झाली होती. आणि हा सगळा ठाकरेंचा आमचा सर्व सगळा सगळा प्रवास, या सगळ्या गोष्टींचं जी मूळ भूमी जी आहे ती दादर प्रभादेवी माहीम ही सगळी आहे.
आणि जे आजपर्यंत कधी घडलं नाही ते आज पहिल्यांदा घडतंय की आमच्या तीन पिढ्या या सगळ्या अख्ख्या या महाराष्ट्रासाठी लिहिण्यात, व्यंगचित्र करण्यात, समजवण्यात, प्रबोधन करण्यात सगळ्यामध्ये गेल्या. पण याच दादर माहीम मतदारसंघामध्ये, प्रभादेवी मतदारसंघामध्ये आज पहिल्यांदा एक ठाकरे उभा राहतोय. आज अमित साठेची माझी ही एकच सभा आहे. प्रत्येकासाठी मी सभा देतोय, प्रत्येकासाठी. पण हा सगळा अख्खा इतिहास मी जेव्हा बघतो, विचार करतो, आणि त्याच्यानंतर दोन हजार सहाला मी शिवसेना पक्षातनं बाहेर पडलो. मी त्यावेळेला म्हटलं होतं, मी बाहेर पडताना म्हटलं होतं, माझा वाद माझ्या विठ्ठलाशी नाही आहे, तो वाद त्याच्या आजूबाजूच्या बडव्यांशी आहे. जेवढे जेवढे अनेक जण जे शिवसेनेतनं बाहेर पडले, मला आठवतंय आजही की ज्या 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 वेळेला हे सगळी प्र-, सगळी गोष्ट सुरू होती त्यावेळेला माझ्याकडे जवळपास सदतीस अडतीस आमदार आले होते माझ्याकडे घरी, सात आठ खासदार, आणि सगळेजण सांगत होते की आपण निघूया, आपण उठूया आणि आपण जाऊया दुसऱ्या पक्षामध्ये, सत्तेमध्ये जाऊया. वाद बाकीच्यांशी आहे, माझा वाद बाळासाहेबांशी नाही आहे. मला इथे थांबता येणार नाही. आणि मला म्हणाले जा. माझ्याकडे आलेले आमदार, माझ्याकडे आलेले खासदार, मला तो पक्ष फोडून समजा ताकद असेल, हिंमत असेल, मी माझा स्वतःचा पक्ष निर्माण करीन आणि त्याच्यातनं पुढची मी वाटचाल करीन. त्याच्यामुळे मी दगा देऊन, धोका देऊन मी बाहेर नाही पडलो. तुम्हाला आठवत असेल, मी अलिबागला होतो, म्हणून बाळासाहेबांचा मला फोन आला, अरे तुला कळलं का असं असं झालंय. म्हटलं हो मी निघालोय. म्हटलं मी.
मी परिवाराच्या आड कधी राजकारण येऊ दिलं नाही. इथे वरळीला देखील ज्यावेळेला आदित्य ज्यावेळेला उभा होता गेल्या वेळेला सदतीस अडतीस हजार मतं आहेत तिकडे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची. पण म्हटलं आमच्या कुटुंबातला पहिला एक माणूस उभा राहतोय, मी तिथे उमेदवार टाकणार नाही. आणि हे माझ्या माझ्या मनातनं आलेली गोष्ट होती ती, काय मी कोणाला फोन नाही केला की मी टाकत नाहीये, पुढच्या वेळेला मला सांभाळून घ्या. अह, असल्या फालतू भिका नाही मी मागत. माझ्याकडनं जेवढ्या चांगुलपणातनं जेवढ्या गोष्टी होतील तेवढ्या मी केल्या. आज अमित उभा राहत असताना देखील मी भिका नाही मागणार. मी या सगळ्या लोकांना सांगितलं होतं, म्हटलं तुम्हाला मी गेल्या लोकसभेला म्हटलं मी तुम्हाला बिनशर्त पाठिंबा दिला होता, त्यावेळेला माझ्या मनात देखील नव्हतं अमित निवडणुकीला उभा राहील, माझ्या मनात देखील नव्हतं, माझ्या काय त्याच्या पण मनात नसेल, त्याच्यामुळे तो विषयच नव्हता. पण ज्या वेळेला मी त्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर मी बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर मी त्यांना फक्त एवढंच गोष्ट सांगितली, चांगुलपणातनं गुड जेस्चरमधनं चांगल्या पद्धतीने जर समजा होणार असेल तर करा, नाहीतर नका करू. पण आम्ही उभा आहे म्हणून तुम्ही तुमचे उमेदवार मागे घ्या बिगे घ्या, तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही करा, नाहीतर नका करू. जे समोर येतील त्यांच्याशी लढू, निवडून नक्की आणणार. आणि खरंच सांगतोय, बे-, बे-, तुम्ही जर त्याची प्रोसेस सगळी बघितली असती, त्या सगळ्या गोष्टी जर बघितल्या असतं, तुमच्या लक्षात आलं असतं. एक नेत्यांची आणि सरचिटणीसांची बैठक झाली आणि बैठकीमध्ये सगळ्यांचं काहीतरी झालं. आमच्या बाळा नांदगावकर बोलले की सगळ्यांनी कोण कोण निवडणुकीला उभे राहणार आहेत, आणि मग त्याच्यामधनं अमित बोलला की नाही नाही, प्रत्येक नेत्याने उभं राहिलं पाहिजे, प्रत्येकाने निवडणुकीला उभं राहिलं पाहिजे, उद्या जर पक्षाने आदेश दिला तर मी पण उभं राहीन, अशी एक बातमी येऊन गेली. मी फारसं लक्ष दिलं नाही त्याच्याकडे, म्हटलं येऊन गेली बातमी. नंतर आमची जेव्हा नेत्यांची आणि सरचिटणीसांची बैठक झाली त्यावेळेला एक दोन जण म्हणाले, अ, अमितला भांडूपमधनं आपण उभं करूया. तेव्हा जरा थोड्याशा माझ्या अँटेनावरती आल्या, म्हटलं ते वेगळं दिसतंय. मग दुसऱ्या दिवशी मी आणि शर्मिला आम्ही त्याला घेऊन बसलो. म्हटलं हे जे बातम्या ज्या माझ्या कानावरती येतात त्या खऱ्या आहेत, <clears throat> तुला निवडणुकीला उभं राहायचं? त्याने मला सांगितलं तू म्हणत असशील तर मी उभं राहीन, माझी इच्छा आहे उभं राहायची, पण तू समजा म्हणणार असेल की नाही उभं राहायचं, मी नाही उभं राहणार.
एक बैठक नाही झाली, दुसरी झाली, तिसरी झाली. मग माझ्या असं लक्षात आलं की नाही, त्याची इच्छा आहे, त्याला निवडणूक लढवायची आहे. आमच्या वडिलांनी, मला बाळासाहेबांनी, आमच्या वडिलांनी कधी आमच्यावरती कुठची गोष्ट करा किंवा कुठची गोष्ट करू नका असं कधी आजपर्यंत आम्हाला सांगितलं नाही. मीही माझ्या मुलांना सांगत नाही. त्याच्यामुळे त्यांना जर समजा वाटत असेल की निवडणुकीला उभं राहायचं, राहावं. मला कधीच वाटत नाही. मी ज्या मुशीतनं घडलो, मी ज्या गोष्टीतनं आलो वरती, त्यातनं मला कधी वाटतच नाही. म्हणजे मी काल परवाकडेच मी माझ्या एका सभेमध्ये मी एक उदाहरण दिलं. मी लहान होतो त्यावेळेला, साधारणपणे चौऱ्याहत्तर सालची गोष्ट असेल. आणि बांद्र्याला आमच्याकडे मातोश्रीला आमचे एक गाडी चालक होते, वाहन चालक, माने नावाचे. ते त्या दिवशी आले नव्हते. <clears throat> संध्याकाळची वेळ, आणि त्यावेळेला शिवसेना भवन वगैरे असं काही नव्हतं. त्यावेळेला इथे एक तुळशीबाग रोडला ते झारापकरचं दुकान आहे, त्याच्या बाजूला एक इमारत होती ब्ल्यू पर्ल नावाची. तिथे पहिल्या मजल्यावरती का दुसऱ्या, पहिल्याच मला असं वाटतं पहिल्या मजल्यावरती एक छोटी एवढीशी एक रूम होती, ते शिवसेनेचं ऑफिस होतं. आणि बाळासाहेब तिकडे कार्यालयामध्ये निघाले होते, संध्याकाळची वेळ. बाळासाहेब, मी आणि अजून एक कोण, मला असं वाटतं आमचे ते वरळीकर होते आणि तो आमचा दिना सावंत का कोणी होता का अजून कोण होता आता लक्षात नाही माझ्या. इतक्यात त्यावेळेचे मा महापौर सुधीरभाऊ जोशी, इथे जे जुने जाणते जे लोक आहेत त्यांना कल्पना असेल की पूर्वीच्या जुन्या महापौरांच्या गाड्या काय असायच्या. इम्पाला गाडी होती, इम्पाला मोठी अमेरिकन गाडी ती लाल दिव्याची. आणि तेवढ्यात भाऊ सुधीर भाऊ आले. भाऊ आल्यावरती भाऊ म्हणाले की बाळासाहेब जरा मला दोन मिनिटं बोलायचं. मग दोघे परत आतमध्ये गेले थोड्या आणि परत बाहेर आले. आणि बा भाऊनी विचारलं सुधीर भाऊनी की कुठे चालला? ते म्हणाले नाही, का आपल्या कार्यालयात चाललो. म्हणजे बसा ना, मी सोडतो. नाही नाही, ते म्हणे ते तुमचे दिवे तुमच्यापाशी राहू देत, मी नाही त्या दिव्याच्या गाडीत बसणार. मी एवढासा होतो लहान, मी सगळं ते ऐकत होतो, बघत होतो. आणि मग आम्ही टॅक्सीमध्ये बसलो, बाळासाहेब बाजूला बसले, इथे मी मध्ये, बाजूला एक जण अजून आणि एक जण पुढे, आणि टॅक्सी सुरू झाली. या बांद्र्याच्या या ब्रिजवरती, तो रेल्वेचा ब्रिज आहे ना बांधलेला, त्याच्यावरती असताना टॅक्सी असताना त्याला सगळं मोकळं असायचं. तिथे टॅक्सी असताना मी एकदा मागे वळून बघितलं आणि माझ्या लक्षात आलं की एका टॅक्सीच्या मागे एक लाल दिवा येतोय. तो लाल दिवा ज्याच्यामुळे होता ती व्यक्ती माझ्याबरोबर टॅक्सीत बसली होती.
आता मला सांगा, हे चित्र ज्या मुलाने लहानपणी पाहिलं असेल त्याला खुर्चीबद्दलचा सोर्स असेल का हो? मला जरा सांगा. किंवा अशी काही गोष्ट माझ्या मनाला, त्याच्यामुळे मला नाही कधी वाटलं, पण जर समजा त्याला वाटलं असेल तर वाटू शकतं, मी अडवणार नाही. जसं आज अमित माझ्यासाठी उभा इथे उभा आहे पक्षातर्फे, तसा माझा संदीप पण उभा आहे, तसे माझे इतर उमेदवार उभे आहेत. मला आज त्याच्या अमितच्या विरोधामध्ये जी माणसं उभी आहेत, मी या सगळी अख्खी अंडी पिल्ली बाहेर काढू शकतो सगळ्यांची, पण मला त्या घाणीत हात नाही घालायचा आहे. माझ्यासाठी म्हणून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट माझ्यासाठी महाराष्ट्र आहे, मुंबई आहे, आणि जी मला घडवायची आहे, उभी करायची आहे, जे माझं स्वप्न आहे, त्याच्यासाठी मला अशी माणसं पाहिजे ज्यांच्या आतमध्ये एनर्जी आहे, ज्यांच्या पोटामध्ये एक आग आहे, तुमच्या हाकेला चोवीस तास ओ देणारी माणसं पाहिजेत मला. आणि मी तुम्हाला आत्ता सांगतो, अमित राज ठाकरे असं नाव जरी असलं तरी त्याला भेटायला तुम्हाला अपॉइंटमेंटची गरज लागणार नाही. मी त्यालाच नव्हे तर माझ्या माझ्या सगळ्या माझ्या उमेदवारांना मी सांगितलेलं आहे की तुमचा एक मोबाईल नंबर हा तुम्ही लोकांना तुम्ही दिलाच पाहिजेत, आणि त्या नंबरवरती तुम्ही नाही तर तुमचा माणूस, कोणतरी माणसं ही तिथे चोवीस तास अवेलेबल असली पाहिजेत. आज जो सगळा राजकारणाचा विचका झालेला आहे त्याच्यामध्ये नवीन विचारांचे, नवीन उमेदीचे, नवीन ताकदीचे, पोटात आग असलेली अशी माणसं तिकडे आत आतमध्ये विधानसभेमध्ये जाणं गरजेचं आहे. थकलेली, हुकलेली असली माणसं पाठवून काय होणार आहे? मला आज कल्पना आहे की मी इथे प्रभादेवीमध्ये आलोय, तुमची एक अपेक्षा असेल की मी समोर जे उमेदवार उभे आहेत त्यांच्याबद्दल काही बोलावं. मला नाही वाटत मी काही बोलावं. बोलण्यासारख्या खूप गोष्टी आहेत, खरंच खूप गोष्टी आहेत, पण जो कोणाचाच नाही राहिला त्याच्याबद्दल काय आपण बोलायचं?
माननीय बाळासाहेब हयात असताना ही व्यक्ती काँग्रेसमध्ये गेली, काँग्रेसमधनं आमदारकीला उभी राहिली, मग काँग्रेसमधनं आमदारकीला पडली, मग पुन्हा परत शिवसेनेमध्ये आली, मग पुन्हा परत निवडणूक लढवली, मग पुन्हा एकनाथ शिंदेचं बंड झाल्यावरती पेट्रोल पंपावरती एकनाथ शिंदेला शिव्या दिल्या आणि संध्याकाळी एकनाथ शिंदेबरोबर जाऊन बसले. कोण ही माणसं? व्यक्ती म्हणून ज्यांच्यावरती विश्वास ठेवता येत नाही, हे आपले आहेत का नाही आहेत, त्यांच्याबद्दल आपण काय आणि किती बोलणार? आणि याच व्यक्तीबरोबर दुसरे जे उमेदवार उभे आहेत ते पण त्याच वेळेला बाळासाहेब हयात असताना शिवसेनेतनं बाहेर पडून काँग्रेसच्या तिकिटावरती नगरसेवक पदाला उभे होते. <clears throat> मगाशी मी सांगितलं ना तुम्हाला, शिवसेनेतनं मी बाहेर पडलो, पण बाळासाहेबांना सांगून बाहेर पडलो. मी कुठच्या राजकीय पक्षामध्ये नाही गेलो, कारण मनामध्ये माझ्या फक्त एकच गोष्ट होती, बाळासाहेब ठाकरे सोडून मी कोणाच्याही हाताखाली काम नाही करू शकत. आणि म्हणून आपल्या समोर जो आलोय, माझं महाराष्ट्राबद्दलचं स्वप्न आहे, मला महाराष्ट्र मला वेगळा घडवायचा आहे. मी ज्यावेळेला पक्ष स्थापना ज्यावेळेला मी केली दोन हजार सहा साली, त्यावेळेला माझ्या भाषणामध्ये मी सांगितलं होतं की जगाला हेवा वाटावा असा महाराष्ट्र माझ्या हातून घडावा, एवढीच फक्त माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि खरंच मी जे स्वप्न पाहतोय ते काय खुर्चीसाठीचं स्वप्न नाही आहे. मी जे पाहतोय, जे जगात मी पाहिलंय ते मला महाराष्ट्रात आणायचंय. माझ्या तरुणांमध्ये, माझ्या महाराष्ट्रातल्या तरुणींमध्ये कोणती कमतरता आहे? कोणतीच कमतरता नाही आहे. पण नवा विचार देणारी माणसं त्यांच्या आजूबाजूला नाही आहेत, नवं स्वप्न दाखवणारी माणसं त्यांच्या आजूबाजूला नाही आहेत. आणि मला असं वाटतं की ती नवी स्वप्न आणि नव्या आशा घेऊन यापुढचा महाराष्ट्रामधला तरुण आणि तरुणी या पुढे आल्या पाहिजेत. अहो महाराष्ट्र, या महाराष्ट्र शिवरायांचा महाराष्ट्र आहे, ज्या महाराष्ट्राने या देशाला दिशा दिली आहे, नवा विचार दिला आहे. तो विचार मारण्यासाठी ज्यावेळेला औरंगजेब महाराष्ट्रामध्ये येतो, तो विचार काय असेल विचार करा. आणि या महाराष्ट्राने या हिंद प्रांतावरती जे राज्य केलं, त्याच्यानंतर आज हा महाराष्ट्र अशा विचित्र परिस्थितीमध्ये सापडलेला आहे की ज्याच्यावरती कोणाचा कोणावरती विश्वास बसत नाहीये. आपलेच आपलेच लोक फंद फितुरी करतायत, आपल्याच लोकांवरती विश्वास ठेवता येत नाहीये. आणि म्हणून मला मी आपल्या समोर जो आलोय आज दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला, हे नवीन उमेदीचे, नवीन विचारांचे, पोटात आग असलेले, तुमच्यासाठी काम करणारी अशी माणसं मी तुमच्या समोर आणतोय. आज आम्ही इथे संदीप, ही सगळी माणसं आज, सगळे उमेदवार माझे महाराष्ट्रामध्ये आज उभे आहेत. आज प्रभादेवीकरांच्या साक्षीने आपण सर्वांनी आज अमितला, वरळीमधनं संदीपला आणि माझ्या महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे माझे उमेदवार उभे आहेत त्या माझ्या सर्व उमेदवारांना येत्या वीस तारखेला आपण रेल्वे इंजिन या निशाणीवरती बटन दाबून यांना प्रचंड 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 मताने विजयी करावं असं एक आवाहन करतो आणि आपणा सर्वांची मी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या या मनसेमध्ये फुल मार्केट व्यापाऱ्यांचा प्रवेश झालेला आहे, त्यांच्या फलकाचं उद्घाटन करणार आहे आणि शाखेच्या वतीने शा-, स्वागत सुद्धा होणार आहे आपल्या वन नाईन्टी फोर एकशे चौऱ्याण्णवच्या वतीने. सुरुवा-, सुरुवातीला एकशे चौऱ्याण्णव शाखेच्या वतीने शाखाध्यक्ष उमेश गावडे, राकेश उंबरकर, जयवंत किलेदार, परेश नार्वेकर, विवेक शुभम सुर्वे, विशाल गुरा आणि समीर राऊत. आणि त्यानंतर आपल्यामध्ये जे मनसेमध्ये प्रवेश झालेले आहेत या सर्वांच्या फुल मार्केट व्यापाऱ्यांचा फलक, अ, साहेब, अ, फु-, फुल मार्केट व्यापाऱ्यांचा प्रवेश झालेला आहे सर्व, त्यांच्या फलकाचं उद्घाटन आपण करावं. जोरदार टाळ्यांनी. अमित साहेब आणि, अ, किल्लेदार साहेब यांच्या वतीने साहेबांचं इथे स्वागत करतायत. जोरदार टाळ्या वाजवा. या सर्व फुल मार्केट व्यापाऱ्यांचा प्रवेश आणि त्यांच्या फलकाचं उद्घाटन झालेलं आहे. आपल्या या सर्व मराठी विक्रेत्यांना शुभेच्छा. आणि यानंतर विभागाच्या वतीने किल्लेदार साहेब आणि अमित साहेब साहेबांचं स्वागत करणार आहेत. स-, थोडं मागे साहेब, किल्लेदार साहेब आणि अमित साहेब साहेबांचं स्वागत करतात विभागाच्या वतीने. सगळ्यांनी साईडला व्हा थोडंसं प्लीज. आपण सर्वांनी राष्ट्रगीतासाठी आता उभं राहायचं आहे. सर्वांनी राष्ट्रगीतासाठी उभं राहा. राष्ट्रगीत.
भारत माता की वंदे वंदे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.